मी अशोक नारायण माने. आमचं गेले पाच वर्ष इथे कारखाना चालू आहे गणेश मूर्तीचा आणि गणेश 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 चित्रशाळा ह्या नावान चालू स्टॉपला आम्ही शिक्षण पतपेढीच्या समोर.
हां, काय नाव कसं म्हणालात? गणेश चित्रशाळा. कुठे आहे हा प पत्ता? स शिक्षण पतपेढीच्या समोर तुमची चित्रशाळा आहे.
हो, गेले पाच वर्ष आमच्या इथे कारखाना चालू आहे.
हां हां,
आम्ही या पी ओ पीच्या मूर्त्या आणि शाडू मातीच्या, हो,
शाडू शाडू मातीच्या मूर्ती आहेत तुमच्याकडे. तर तुम्हाला गणेश मूर्ती जर पाहिजे असतील तर तुम्ही साळवी स्टॉप पतस शि शिक्षण पतसंस्थेच्या समोर गणेश चित्रशाळा म्हणून आहे, तिथे येऊन तुम्ही या सरांना अवश्य भेट द्या, त्यांच्याशी डिस्कस करा आणि तुमची मूर्ती लवकरात लवकर बुक करून ठेवा.
आणि शिक्षण गणेश चित्रशाळा अवश्य भेट द्या, भेट द्या.
धन्यवाद.